डॉ. यशवंत चावरे, जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. तळे शुद्धीकरण हे बेकायदेशीर कृत्य. जिल्हा नगरपालिका अधिनियम 1903चे कलम 133 व 134 नुसार महाड नगरपालिकेने दिनांक 5 मे 1911 रोजी एक अधिसूचना काढली, ती अशी की महाड नगरपालिकेने असा निर्णय केला आहे की महाड येथील चवदार तळे आणि हाबूस तळे या दोन्ही तळ्यांचे पाणी पिण्याकरिता उपयोगी आहे. म्हणून या तळ्यात आंघोळ करणे, कपडे धुणे, जनावरांना धुणे किंवा अन्य प्रकारे बेकार होईल असे कृत्य प्रतिबंधित असेल. जो कोणी या अधिसूचनेविरुद्ध कृती करेल तो जिल्हा म्युनिसिपल अधिनियम 1904चे कलम 134 नुसार 50 रुपये दंडास पात्र राहील. डिस्ट्रिक्ट म्युनिसिपालिटी ॲक्ट, जिल्हा नगरपालिका अधिनियमातील तरतुदीनुसार सनातनी ब्राह्मणांनी चवदार तळ्याची पंचगव्याने केलेली शुद्धीकरणाची कृती दंडनीय होती. महाड नगरपालिकेने सर्व जे जे सनातनी ब्राह्मण कृत्यात सामील होते त्यांना कायद्यानुसार दंड ठोठावणे आवश्यक होते. परंतु महाड नगरपालिकेने अशा प्रकारची कार्यवाही केली असे दिसून येत नाही. माणसांच्या स्पर्शामुळे पाणी अशुद्ध कसे होणार? स्पृश्य हिंदूंना मानवी समता मान्य नाही हेच त्यांनी दाखविले आणि तळे शुद्धीकरणाचा खटाटोप करून स्पृश्य लोकांनी माणुसकीला कलंक लावला. चवदार तळे शुद्धीकरणाचा सर्वत्र निषेध, पुन्हा सत्याग्रह होणार अशी घोषणा. महाडकरांची कलेक्टरांना विनंती. सनातनी लोकांनी चवदार तळ्याची शुद्धी करून अस्पृश्य लोकांचा सार्वजनिक तळ्यावरून पाणी घेण्याचा अधिकार नाकारला. या घटनेचा सर्वत्र निषेध करण्यात आला. दिनांक 3 जुलै 1927 रोजी निषेध सभा मुंबईत सर कोसावजी जहांगीर हॉल येथे झाली. त्या सभेत खालील ठराव पारित करण्यात आला. ठराव: महाड येथे अस्पृश्यांचा सार्वजनिक तळ्याचे पाणी घेण्याचा कायदेशीर हक्क सिद्ध करण्यासाठी दिनांक 25 डिसेंबर 1927 रोजी परिषद आयोजित करण्यात येईल. सत्याग्रह परिषदेचे पत्रक काढण्यात आले. त्याचे सर्वत्र वितरण झाले. त्यावरून दिनांक 25 डिसेंबर 1927 रोजी पुन्हा अस्पृश्य चवदार तळ्यावर येणार, पाणी बाटविणार, पुन्हा शुद्धी करावी लागणार म्हणून सनातनी धास्तावले.
महाड पालिकेने ठराव क्रमांक 67 दिनांक 5 जानेवारी 1924 अन्वये अस्पृश्यांनी पाणी भरण्याची मुभा देणारा ठराव अंमलात आणता येऊ नये यासाठी तो ठराव क्रमांक 67 रद्द करण्याचा निर्णय दिनांक 4/8/1927 रोजी महाड नगरपालिकेच्या जनरल कमिटीची सभा होऊन त्यात बहुमताने पारित करून कलेक्टरांकडे पाठविला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांचे अनुयायी यांना चवदार तळ्यावर येण्यास मनाई करावी म्हणून कलम 144 लागू करून बंदी करावी अशी विनंती महाडकर स्पृश्य लोकांनी कुलाबा जिल्ह्याचे कलेक्टर हूड यांना केली. परंतु कलेक्टरांनी ती मागणी फेटाळून लावली. कलेक्टरांनी महाड येथे दिनांक 7 डिसेंबर 1927 रोजी सभा घेतली. या बैठकीत कलेक्टर हूड यांनी असे सांगितले की सरकारने सार्वजनिक पाणवठे अस्पृश्यांकरिता वापरण्यास खुले केले आहेत. त्यामुळे अस्पृश्यांना बंदी करता येत नाही. परंतु चवदार तळे खाजगी आहे असा दावा कोर्टात गेला तर ते कोर्टाला ठरवावे लागेल. कोर्टाचा हुकूम असेल तोपर्यंत सरकार कोर्टाच्या हुकुमामुळे अस्पृश्यास बंदी करील अशी कलेक्टरांनी सूचना करून बैठक संपविली. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.